नमस्कार मित्रांनो, vanjari समाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, जर इच्छाशक्ती असेल आणि काहीतरी करून दाखवण्याची धडपड कायम मनामध्ये असेल तर तुमच्या यशाच्या मार्गामध्ये कोणताही अडथळा मोठा वाटत नाही. आज आपण अशाच एका व्यक्तीच्या जीवनाबद्दल माहिती घेणार आहोत, ज्यांनी त्यांच्या सर्व अडचणींना मात देत आज ते यशस्वी झाले आहेत. मित्रांनो, आज आपण मनीषाताई वंजारी यांचा एक सामान्य शेतकरी महिला ते यूट्यूब स्टार होण्याचा प्रवास पाहणार आहोत. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यामध्ये एक छोटेसे गाव आहे इच्छापूर. मनीषाताई या गावच्या आहेत. घरी मूळ व्यवसाय शेती असल्याने मनीषाताई ही शेती काम करीत होत्या. कुटुंबाची जबाबदारी सांभाळायची, मुलांचे संगोपन करायचे आणि घरचे सर्व कामे आटपून शेतामध्ये जायचे आणि दिवसभर उन्हामध्ये राबायचे, शेतीची कामे करायची. ही कामे करीत असताना बऱ्याच अडचणी येत होत्या. या सर्व अडचणींना सामोरे जायचं, कष्ट करायचे, असे मनीषाताईचे सुरुवातीचे आयुष्य. शेतीमध्ये एवढी मेहनत करूनही नेहमी शेतीमध्ये चांगले पीक होईल असे नाही. कधी पीक चांगले येते तर कधी पीक येतही नाही. यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्याचा सल्ला मनीषाताई यांना त्यांच्याच भावाने दिला. तो यूट्यूबला व्हिडिओ बनवित होता आणि तो चांगला प्रसिद्धही झाला होता. त्यामुळे त्यांनी मनीषाताईला व्हिडिओ बनवण्याची कल्पना दिली. सुरुवातीला मनीषाताईच्या मुलीच्या नावाने त्यांनी अकाउंट उघडले. त्यांच्या मुलींच्या मुलीच्या व्हिडिओमध्ये मनीषाताई असायच्या. दर्शकाला त्यांचे व्हिडिओ आवडू लागले. मनीषा ये त्यामुळे मनीषाताई यांनी स्वतःच्या नावाचे चॅनल चालू केले आणि पाहता पाहता काही दिवसात त्या यूट्यूब स्टार बनल्या. आज त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि यूट्यूबच्या माध्यमातून सन्मानजनक मिळकतही आज त्या मिळवित आहेत. आज त्यांचे यूट्यूबला पंचेचाळीस हजार सबस्क्रायबर आहेत आणि ते वाढतच आहेत. मनीषाताईंना आपण त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि ज्या प्रकारे त्यांनी त्यांच्या परिस्थितीवर मात करून आज त्या यशस्वी झाल्यात, तसंच आपणही त्यांच्यापासून आदर्श घ्यावा अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.